रावण म्हणतो गाओ, नाचो, बजाओ. तेवढ्यामध्ये नाक आणि कान कापलेली शूर्पणखा लंकेमध्ये येते. लंकेमध्ये आल्यानंतर विचारते, अरे माझा दादा कुठे आहे? लोक शूर्पणखेला सांगतात तुझा दादा नृत्य शाळेत आहे. नृत्य शाळेत आहे म्हटल्यानंतर एकदम शूर्पणखा नृत्य शाळेत येते. आल्यानंतर वादन वाजतंय, गायन काम करणारे करतायत, नृत्यांगना नाचतायत. एकदम शूर्पणखा नृत्य शाळेत आल्यानंतर तिला सगळं पाहते. रावण धुंदीत आहे, रावण बसल्या बसल्या डोलत आहे, वाद्य वाजत आहे. त्याच्या शेजारी शूर्पणखा जाते आणि म्हणते, थांबा रे. मारायचं का त्याला तुला? एक गाल पुढे केला, मार बाबा, तुझं माझा आजचे दिवस आहे म्हणा, मार. जन्मची गाठ बांधली का? रावण म्हणतो, अरे माझ्या आज्ञेशिवाय कुणी हे बंद केलं त्याने माझ्या समोर यावं. माझ्या आज्ञेशिवाय बगीच्यातलं फुल सुद्धा उमलत नाही. माझ्या आज्ञेशिवाय इथलं काहीच जर चालत नसेल तर एवढं सुंदर चाललेलं कोणी थांबवलंय? त्यावेळेला नाक आणि कान कापलेली शूर्पणखा समोर येते. अरे दादा, इथे काय बसलास तू? आता शूर्पणखा जरा खोटं बोलायला लागते. माणसं स्वतःचा स्वार्थ असला की खोटं बोलतात. शूर्पणखा म्हणते, दादा मी ज्यावेळेला जंगलात गेले होते, मी ज्यावेळेला वनात गेले होते ना, त्यावेळेला दोन राजकुमार वनात आले आणि त्यांच्या समोर एक सुंदर सुकुमार नारी आहे. मी तिला त्या नारीला पाहिलं, त्या मुलीला पाहिलं, मी त्या स्त्रीला पाहिलं. शूर्पणखा खोटं बोलते. मी तिला पाहिल्यानंतर मला असं वाटलं की तुला ही शोभणारी आहे आणि म्हणून तुझ्यासाठी भेट म्हणून मी तिला आणण्यासाठी ज्याला गेले. बघा उलट सांगितलं तिने, मी तो मला आवडला म्हणून मी त्याच्याकडे गेले असं नाही म्हणली. ती बाई मला तुझ्यासाठी आवडली आणि म्हणून मी आणण्यासाठी गेलो. आणण्यासाठी गेले ना त्यावेळेला त्याने माझं नाक आणि कान कापलं. नाक आणि कान कापलं म्हटल्यानंतर तो रावण म्हणतो, अरे मग तिथे खरदूषण होता ना, त्याला सांगायचं ना. त्यावेळेला शूर्पणखा म्हणते, खरदूषणाला तर त्याने एका क्षणात संपवलं. मग रावण मनात म्हणतो, खरदूषण मोही समबलवंता मारही इन भगवंता. अर्थात ज्या अर्थी खरदूषणा खरदूषण सुद्धा त्यांना मारून टाकतो ना, त्या अर्थी माझा परमात्मा आलाय, माझा भगवान आलाय आणि मला सुद्धा त्याच्याच हाताने मरायचंय, त्याच्या हाताने मरायचंय. असं म्हटल्यानंतर नारदजी त्या ठिकाणी येतात आणि नारदजीला विचारतोय, नारदजी माझा देव आलाय आणि देव आलाय ना तर मला सुद्धा आता त्याच्याच हाताने मरायचंय, सांगा मी काय करू? त्यावेळेला नारदजी म्हणतायत भजन कर. रावण म्हणतो, होईन भजन न तामस देहा, माझा देह एवढा तामस आहे, माझ्याकडून नामचिंतन घडू शकत नाही, कथेला येण्या इतकंच पुण्य माझ्या पदरात आहे, पण इथं आल्यानंतर मुखाला जर विठ्ठल विठ्ठल येत नसेल तर त्याच्यासाठी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सत्यनारायण महाराज की. तिळ तिळ पुण्य साचा पडे, तिळ तिळ पुण्य साचा पडे,
तिळा तिळ पुण्याचा बहुता
बहुता जन्मी जोडे, तरी बहुता जन्मी जोडे,
तरी बहुता वा
केले वाचे सिया तुरे. पाटील
क्षमा घडे संताच्या, क्षमा घडे संताच्या,
दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन.
अनंत जन्माचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैटा होय बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
अनंत जन्माचं पुण्य असेल तरच देवाचं नामचिंतन मुखाला येतं. माझा देह अत्यंत तामस आहे, माझ्याकडून नामचिंतन घडणार नाही. होईन भजन न तामस देह, माझा देह तामसी आहे म्हणून माझ्याकडे दान घडणार नाही, माझ्याकडून नामचिंतन घडणार नाही, माझ्याकडून गोड घास कुणाच्या मुखात जाणार नाही, माझ्या हाताने कधी दहा रुपये सुद्धा कोणाला दान जाणार नाहीत. मी तामसी आहे, माझ्या हातून गायीची सेवा घडणार नाही, माझ्या हातून देशाची सेवा घडणार नाही. हे जर घडावं वाटत असेल ना तर साधूची संगती अत्यंत महत्वाची. संतांच्या संगतीमध्ये काय यायचं असतं, त्याचं कारण देवाची भेट होत असते. म्हणून साधूची संगती अत्यंत महत्वाची आहे. गवळणी म्हणतात, देवा आम्हाला तुझ्या संगतीत यावं वाटतं आणि म्हणून आम्ही संतांची संगती करतो. श्याम तुझे मिलने का,
श्याम तुझे मिलने का सत्संग ये बहाना है, श्याम तुझे मिलने का सत्संग ये बहाना है।
श्याम तुझे मिलने जय हो.
ओ श्याम तुझे मिलने का सत्संग ये बहाना है, श्याम तुझे मिलने का सत्संग ये बहाना है।
शंतनू. सत्संग.
ओ दुनिया वाले क्या जाने ये रिश्ता पुराना है, ओ दुनिया वाले क्या जाने रिश्ता पुराना है। ओ।